श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवाधिदेव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांना महाशिवरात्री समर्पित आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी विशेषतः महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये महादेवांचा वास असतो. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा जी आहे अनेक पटीने फळ देते. या दिवशी शिवभक्त शिवलिंगाचा अभिषेक करतात. काही लोक या दिवशी व्रत देखील करतात. आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करायचं आहे, सेवा तर करायची आहेत, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. आणि हा जो उपाय आहे तो आपल्याला फक्त आणि फक्त महाशिवरात्रीच्या दिवशीच करता येणार आहे. म्हणजे वर्षातनं फक्त एकदा हा तुम्ही उपाय करू शकतात. तर आपल्याला जे आहे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरावरनं, आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील जेवढी पण इडापिडा आहे, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, ह्या सर्व नष्ट होणार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल. प्रदोष काळ भगवान शिवांच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे महाशिवरात्रीचा हा सण जो आहे तो आठ मार्च रोजी साजरा केला जाईल. माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली. यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत हे आवर्जून करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला स्मरण करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे.
स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेची तयारीही करायची आहे. आपल्याला एक पाटावर लाल कपडा पसरवायचा आहे आणि त्यावर माता पार्वती आणि भगवान शंकराची मूर्तीची स्थापना करायची आहे. यानंतर भगवान शंकराला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक करायचा आहे. भांग, धतुरा, फळे, मदारीची पाने, बेलपत्र इत्यादी भगवान शंकरांना आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच शिवचालिसाचे पठण किंवा शिवस्तोत्राचे पठण देखील करायचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी एकादशी सारखा उपवास केला जातो. उपवासाच्या पहिल्या दिवशी भगवान शंकराची आराधना करून फराळ केला जातो, तर दुसऱ्या दिवशी महादेवांची आराधना करून गोडधोडाचा नैवेद्य करून उपवास हा सोडला जातो. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. म्हणजे आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. त्याचबरोबर आपली जी मुलं असतील ती वारंवार चिडचिड करत असतील, कटकट करत असतील, त्यांना केलेला अभ्यासामध्ये त्यांना लक्ष लागत नसेल किंवा ते खूप शिकलेले आहेत, त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, विवाहयोग्य झालेली आहेत पण त्यांचा विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी असतील किंवा इतरसुद्धा ज्या तुमच्या जीवनामध्ये समस्या असतील, ह्या सर्व समस्या दूर जर तुम्हाला करायचं असेल तर हा जो प्रभावी उपाय आहे तो प्रत्येकाने महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही कधी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे उद्या बरोबर दुपारी बारा वाजता आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायाकरता आपल्याला सात बेलाची फळं लागणार आहेत. जर तुमच्या अवतीभोवती बेलाचं झाड असेल तर तिथून तुम्ही घेऊ शकतात किंवा उद्या महाशिवरात्री आहे तर प्रत्येक फुल भंडारामध्ये तुम्हाला जे आहे बेलाची फळं ही आवर्जून मिळणार आहेत, तर तुम्ही तिकडनं सुद्धा विकत घेऊ शकतात. छोटी घेऊ शकतात, मोठी घेऊ शकतात, मिक्स छोटी आणि मोठी एकत्र असतील तरीही चालणार आहेत. तर तुम्हाला एकूण सात बेलाची फळं ही आपल्या घरी घेऊन यायची आहेत. आणि त्यानंतर त्या बेलाच्या फळांना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे ही बेलाची जी फळं आहेत सात फळं आपल्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात सात वेळा उतरवून घ्यायची आहेत. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा ही बेलाची फळं जी आहेत ती उतरवून घ्यायची आहेत आणि ही बेलाची फळं घेऊन जायचं आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण विश्वातल्या शिवलिंगांमध्ये साक्षात महादेवांचा वास असतो आणि जर तिथे जाऊन आपण काही उपाय केले तर त्याचं लगेचच आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं.
आपल्याला मंदिरामध्ये जाताना आवर्जून एक लोटा जलसुद्धा घेऊन जायचं आहे, कारण शिवपुराणामध्ये असं म्हटलेलं आहे की जर आपण महादेवांच्या शिवलिंगावर काही अर्पण नाही करू शकले तर फक्त एक लोटा जल जरी अर्पण केले तरीसुद्धा महादेव आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. तर आपल्याला मंदिरामध्ये गेल्यावर सगळ्यात पहिला एक लोटा जो जल आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. एक धारेने आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि जल अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत जे आहे हे संपूर्ण जल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर ही जी सात बेलाची फळं आपण घेऊन गेलेली ती फळंसुद्धा आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायची आहेत. अर्पण केल्यानंतर आपल्याला हात जोडून महादेवांना प्रार्थनाही करायची आहे की माझ्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची, माझ्या समस्त परिवाराची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. या रीतीने आपल्याला अशी प्रार्थना महादेवांना करायची. त्याचबरोबर माझ्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे किंवा तुमच्या इतरही कोणत्या समस्या असतील किंवा इच्छा असतील त्या तिथे आपल्याला महादेवांसमोर बोलायच्या आहेत. अतिप्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्याचबरोबर आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होते. आणि हा उपाय जो आहे फक्त वर्षातनं एकदा आपल्याला करता येतो, तो पण महाशिवरात्रीच्या दिवशी दुपारी बरोबर बारा वाजता आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.